आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
अखेर आदम मुजावर यांचे आमरण उपोषण सुटले. करदात्याप्रमाणेच ठेकेदाराकडून दंडाची रक्कम वसूल होणार. जयसिंगपूर नगरपालिका इमारतीच्या बांधकाम वेळेत पूर्ण न करणाऱ्या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करावी या मागणीसाठी तीन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून जयसिंगपूर येथील क्रांती चौकामध्ये आंदोलनकर्ते आदम मुजावर यांनी पालिकेच्या विरोधात आमरण उपोषणास बसले होते. अखेर पालिका प्रशासनाने करदात्याप्रमाणे ठेकेदाराला दंडाची एक हजार रुपये रक्कम तसेच एक महिना मुदतीकरता दोन हजार रुपये आकारणी करण्याचे पालिका प्रशासनाने मान्य केल्यानंतर आंदोलनकर्ते आदम मुजावर यांनी तब्बल शंभर दिवसांनी म्हणजे बारा मार्च बुधवारी आमरण उपोषण सोडले. जयसिंगपूर नगर परिषदेची जुनी इमारत निष्कासित करून नवीन प्रशासकीय इमारत बांधण्यास मंजुरी दिनांक तीस जून दोन हजार वीस रोजी मिळाली होती. अठ्ठावीस मे दोन हजार एकवीस रोजी कामाचा कार्यादेश देण्यात आलेला होता. कामाची मुदत एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संपुष्टात आली. त्यामुळे पालिका प्रशासनाने ठेकेदाराला प्रतिदिन एक हजार रुपये दंडप्रमाणे एकूण एक लाख शहाऐंशी हजार रुपये रक्कम ठेकेदाराकडून कपात करण्यात आली होती. सदर ठेकेदारास एक महिन्याच्या मुदतीकरता एक हजार रुपये ऐवजी दोन हजार रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. ही मागणी लेखी पूर्ण झाल्यामुळे आंदोलनकर्ते आदम मुजावर यांनी बारा मार्च दोन हजार पंचवीसपासून आपले उपोषण आंदोलन बंद केले आहे.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.